खरं म्हणजे मी वकील झालो किंवा आज न्यायाधीश आहे, त्याच्यामुळे तो जो निर्णय होता तो त्यांचा निर्णय होता. सुरुवातीला तर मी वकील बनू इच्छित नव्हतो, माझी इच्छा आर्किटेक्ट व्हायची होती, पण त्यांच्या आग्रहामुळे मगाशी सुनीलनी सांगितलं त्यांना वकील व्हायचं होतं, परंतु ज्यावेळेला त्यांच्या LLBच्या परीक्षेच्या वेळेला ते जेलमध्ये होते भूमिहीन सत्याग्रहामध्ये आणि परीक्षेला बसू शकले नाही. आणि त्यानंतर राजकारणात पूर्ण वेळ अखंड सेवा देत असल्यामुळे वकील होता आलं नाही आणि त्यामुळे त्यांची इच्छा होती की मी वकील व्हावं आणि त्यांचा आदेश मी पूर्ण केला. त्याचप्रमाणे ज्यावेळेला न्यायाधीश होण्याचा प्रश्न आला, जवळपास 2001मध्ये मी कन्सेंट दिली होती, 2-1 वर्ष हो नाही हो नाही चालू होतं. अशा वेळेला त्यावेळेला 2003च्या शेवटी शेवटी फायनल झालं की मी होणार आहे, तर त्यावेळेला माझी द्विधा मनस्थिती होती की दिल्लीला जाऊन वकिली करावी की न्यायाधीशपद स्वीकारावं. आणि त्यांनी त्यावेळेला सांगितलं की जर तू वकील झाला, सुप्रीम कोर्टात गेला तर खोऱ्याने पैसे कमावशील, परंतु जर न्यायाधीश झाला तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे सामाजिक आणि आर्थिक समतेचं स्वप्न होतं त्या ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तू एक हातभार लावू शकशील. आणि मला आनंद आहे की मी त्यांचा आदेश ऐकला आणि न्यायदानाचं कार्य स्वीकारलं. न्यायदानाचं कार्य हे काही आपण त्याला जॉब म्हणतो, तो जॉब नसतो, नोकरी नसते. एक त्याला आपण म्हणतो सतीचं वाण किंवा तारेवरची कसरत सारखं असतं. मगाशी किशोरभाऊंनी उल्लेख केला वादग्रस्त जजमेंटचा. A judge can never be guided by what the people will feel about his judgment. जजनी, न्यायाधीशांनी आपल्या राज्यघटनेप्रमाणे आणि सत्सद विवेक बुद्धीनं निर्णय देणं अपेक्षित असतं. तर लोक काय म्हणतील असं भिवून जर न्यायनिवाडे द्यायला लागले तर मग खऱ्या अर्थानं तो न्यायनिवाडा होऊ शकत नाही.